नमस्कार नमस्कार डॉक्टर साहेब नमस्ते काय नाव तुमचं माझं नाव आनंद बाबुराव पोवार अच्छा राहणार कुठे राहणार इथे लाईन बाजार बावडा कोल्हापूर बरं बरं बर, तुमचं वय किती आहे एक वय एक्क्याऐंशी आहे माझं आता एक्क्याऐंशी वय आहे बरं आमच्या संस्थेकडून कोणता प्रोडक्ट घेतला होता तुम्ही अँटॉक्स टी हा अँटॉक्स डी म्हणजे हा हा प्रोडक्ट घेतला होता आणि एक टी पण घेतला होता आपला चहा ओके किती वर्ष वापरलं आत्ता मी दोन महिने वापरतो असं दोनच महिने वापरला आहे बर बरं बर दोन महिन्यामध्ये तुमची शुगर आमचा प्रोड घेण्यापूर्वी किती होती माझी बघा पाच नोव्हेंबरला हां जेवणानंतरची तीनशे अठ्ठ्याण्णव होती बर जेवणाच्या अगोदरची दोनशे बेचाळीस होती बर आणि आपला प्रोडक्ट चालू केला गोळ्या चालूच होत्या तुमच्या सुरू केल्यानंतर बरोबर सहा डिसेंबरला मी हा केलं हां त्यावेळी ती शुगर जेवणानंतरची दोनशे चार झाली बरं आणि जेवणाच्या अगोदरची एकशे शहात्तर झाली बराच फरक पडला दुसरा मा, दुसरा माझा हे संपलेला आहे बरं आणि टक्स तुमची ते आणि डी हा आता या सहा तारखेला मी ती रिपीट घेत आहे तुम्ही बरं बरं त्रास वगैरे काय शुगरमुळं होत होते का तुम्हाला शुगरमुळं म्हणजे अस्वस्थ वाटायचं बरं थोडस म्हणजे असं नर्वस वाटायचं नर्वस नर्वसनेस होता बरोबर आहे पण आता एकदम फ्रेश झालं ओके गोळ्या तुम्हाला त्यावेळेला काय चालू होत्या ते बरं मेटॉल फॉर्म ग्लुकोजच्या बरं त्या सकाळी पाचशे सध्या पाचशे आता सध्या चालू आहेत का बंद केला अजून चालू केले नाही अजून ठेवले चालू चालू ठेवायचे हां डॉक्टरच्या सल्ल्यानेच बंद करा आता तुम्ही एच पी ए सी रिपोर्ट काढा फास्टिंग पीपी रिपोर्ट काढा आणि डॉक्टरांना दाखवा ते त्यांच्या सल्ल्याने कमी किंवा बंद करा ओके मग सध्या तुम्ही आमच्या संस्थेच्या प्रोडक्टवरती खुश आहात खुश नाही हां तर आणि तुमच्या जावा यांना पण दिला, दिला, दिला।, दे दिला। का त्यांना पण शुगर आहे किती दिवस झाला वापरत आहेत ते आता त्यांना काय फरक पडलाय काय बरं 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 फ्रेश वाटायला लागले त्यांनाही फ्रेश वाट व्हेरी गुड त्यांनाही सांगा की कंटिन्यू करा तू तीन महिने मिनिमम घेणं गरजेचं आहे आणि पत्ते चार्ट त्याच्यामध्ये एक डाएट चार्ट दिलेला असतो तोही प्रत्येकाला वाचायला सांगा आणि फॉलो करायला सांगा ओके थँक्यू